काय हो, तुम्हाला सुद्धा मिरच्याची भाजी आवडते का? म्हणजेच आंबट चुक्याची. आमच्या विदर्भामध्ये तर खूपच फेमस आहे. तर आपल्या चॅनलवर आज आपण तीच भाजी बघणार आहोत मिरच्याची. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी आपल्याला इथे एक वाटी तुरीची डाळ लागणार आहे, एक कांदा लागणार आहे आणि 4-5 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी शेंगदाणे लागणार आहेत. तर कुकरमध्ये पाणी ठेवायचं. पाणी चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये आपली स्वच्छ धुवून डाळ घालायची आहे. नंतर त्यामध्ये कांदा ॲड करायचा कट करून, मिरच्या ॲड करायचा, शेंगदाणे ॲड करायचे आहेत आपले अर्धे वाटी आणि नंतर आंबट चुकासुद्धा त्यातच ॲड करून घ्यायचा आहे. नंतर मग आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे आणि झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. इकडे तुम्ही बघू शकता डाळ किती भारी शिजलेली आहे. पूर्णपणे रवीच्या साहाय्याने वरण आपलं घोटून घ्यायचं आहे आणि इकडे आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी आपल्याला लसण आणि अद्रक मी इथं कुटून घेतलेलं आहे, खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, हिरवीगार मिरची कोथिंबीर कट केलेली आहे आणि थोडंसं जिरे मोहरी लागणार आहे. तर कढईमध्ये तेल घालायचं. तेलामध्ये आपलं आधी खोबरं फ्राय करून घ्यायचं आहे, नंतर मोहरी घालायची, जिरे घालायचं, लसण अद्रक कुटलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि 2 मिनिटे फ्राय केल्यावर लाल मस्त लसण अद्रक लाल झाल्यावर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, गरम मसाला घालायचा आणि आपलं शिजलेली जे डाळ आहे ते घालून आपल्याला 2 मिनिटे त्याला तसंच झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून त्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे आणि मस्तपैकी अशी त्याला उकळी येऊ द्यायची. तुम्ही ते भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूपच छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि जाता जाता तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा.